हिंदू समाज संघटित झाला तरच त्याची भरभराट होऊ शकते. दुभंगलेला समाज नष्ट होतो, मोहन भागवत यांचं वक्तव्य. परभणीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खिंडार. जिल्हाप्रमुख विशाल कदम आज शिंदे यांच्या शिवसेनेत करणार प्रवेश. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेतली भेट. शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी घेण्यात आली भेट. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वरमधील जिल्हा परिषद शाळा आणि नागपूरमधील संजयनगर भागातील प्राथमिक शाळेला भेट दिली. यावेळेस विद्यार्थ्यांनी साधला संवाद. रेशन कार्ड धारकांना 15 फेब्रुवारीपूर्वी आधार प्रमाणीकरण eKYC करणं बंधनकारक. eKYC न केलेल्या शिधापत्रिका धारकांना 15 फेब्रुवारीनंतर धान्य दिलं जाणार नाही, जिल्हा पुरवठा विभागाची माहिती. बीड जिल्हावासियांच्या जिव्हाळ्यासाठी प्रश्न असलेल्या हायस्पीड रेल्वेची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण. विघनवाडी ते राजुरी आणि राजुरी ते बीड रेल्वे स्थानक या लोहमार्गावर चाचणी पूर्ण. चंद्रपूर जिल्ह्यातील 203 ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शनासाठी निघाले. राज्यातल्या वयोवृद्धांना तीर्थयात्रा करणं सुलभ आणि सोपं व्हावं यासाठी महाराष्ट्र सरकारची योजना. शिर्डीत प्रसादालयात जेवणासाठी कुपन आवश्यक. दुहेरी हत्याकांडानंतर मंदिर प्रशासनाचा मोठा निर्णय. तिरुपती देवस्थान समितीची मंदिरातील कर्मचाऱ्यांवर कारवाई. धार्मिक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी 18 कर्मचाऱ्यांवर कारवाई. कर्मचाऱ्यांवर हिंदू परंपरांचे पालन न केल्याचा आरोप. भाविकांना आता सकाळी 6 वाजल्यापासून अयोध्येतल्या श्रीरामाचं दर्शन घेता येणार. मंदिरामध्ये होणारी गर्दी लक्षात घेता राम मंदिर ट्रस्ट दर्शन आणि आरतीच्या वेळेमध्ये बदल. त्यामुळे भाविकांना आता दर्शनासाठी जास्तीचा वेळ मिळणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.